दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती भगूर या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती भगूर यांच्या वतीनं नूतन विद्या मंदिर भगूर आणि तीज विद्या मंदिर भगूर तसेच जिल्हा परिषद शाळा भगूर, प्राथमिक विद्या मंदिर भगूर या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वह्या आणि इतर साहित्य तसेच खाऊ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भारतीय सैन्य दलातील सुभेदार आकाश मोरे तसेच सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक बिपिन तडवी तसेच वंचित युवा शहराध्यक्ष केतन सोनवणे तसेच एअरफोर्स युवा नेते मनीष भाऊ ससाने आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे शहराध्यक्ष सुनील वालझाडे, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या कल्पनाताई शिंदे, समाधान भवार यांसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे आणि परशुराम बाबा साळवे यांनी केलं. व्यासपीठावर नूतन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय सानप तसेच कमल सोनवणे व तीज विद्या मंदिर भगूरचे मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते सर, हेमंत काशीकर, याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका उषा सौंदाणे, महेंद्र महाजन, नूतन प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका रंजना सोनवणे आणि सामाजिक कार्यकर्ते सागर गोतिले उपस्थित होते. सदर कार्यक्रम हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सर्व व्यासपीठ, त्याचप्रमाणे महेंद्र महाजन सर, विजया चतुर मॅडम, तसेच आर के मॅडम, जगताप मॅडम आणि व्यासपीठावर उपस्थित आम्हाला सहकार्य करणारे बिपिनजी तडवी, तसेच इंडियन आर्मीचे आकाश मोरे, केतन सोनवणे, आमचे सुनील भाऊ वालझाडे, सोमनाथ भाऊ कांबळे तसेच साहेबाबा यांचं आम्हाला वेळोवेळी या उपक्रमाला सहकार्य असतं. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे विद्यार्थ्यांना कळावे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे, त्यांचं कार्य विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, त्यासाठी आपण हा अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस प्रत्येक वर्षी साजरा करत असतो. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत अण्णाभाऊ साठे पोहोचवण्याचं काम करतो आणि त्यांचं साहित्य, त्यांचं लेखन हे जगात गाजलेलं आहे. हे विद्यार्थ्यांना रुचवण्यासाठी, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला, त्यामुळं आम्ही खाऊ वाटप किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करत असतो. तरी म-, महाजन सरांना जे आम्हाला वेळ दिला आणि जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी सरांचे आणि संस्थेचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना खाऊ वाटप करणार आहे, तरी सर्वांनी त्याचे आनंदाने आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
वंचित युवा शहराध्यक्ष केतन सोनवणे यांनी अण्णाभाऊ साठेंविषयी माहिती दिली.
इच्छित आपल्या महाराष्ट्राची जी चळवळ ज्यांनी उभी केली असे थोर समाज सुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालो. तर अण्णाभाऊ बद्दल सांगताना मी सांगतो की या महाराष्ट्राची चळवळ आणि या लोककलेतून आपल्या कादंबरी कथांतून ज्यांनी लोकांपर्यंत पोहोचवली असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जे अतिशय गरीब कुटुंबात एक मातंग समाजात ज्यांचा जन्म झाला, म्हणजे झोपडीत ज्यांचा जन्म झाला आणि अवघ्या दीड दिवसाची शाळा शिकले. दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस एक संपूर्ण महाराष्ट्राची चळवळ उभी करतोय आणि अवघ्या जगात ज्याचा नावाचा गजर होतोय असे आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. साहित्य सम्राट ज्याला म्हटलं जातं, साहित्य म्हणजे आपण विचार केला तर एखादी वस्तू समजू किंवा एखादी गोष्ट समजू का हे साहित्य, पण साहित्य सम्राट ज्याला म्हटलं जातं, साहित्य म्हणजे काय? तर साहित्य ज्याच्या अंगी असतं, जो साहित्य सम्राट असतो तो खरा तर विज्ञानवादी असतो, एक वैचारिक असतो आणि अतिशय प्रहार म्हणजे आपली जी भूमिका आहे एकदम प्रहार मांडणारा असतो, म्हणजेच साहित्य सम्राट. ज्यानं चळवळ ही झोपडीतून उभी केली. सर्वप्रथम तर त्यांचा जन्म एक झोपडीत झाला आणि झोपडीतून आपली चळवळ मुंबईपासून ते पार आपल्या रशियापर्यंत त्यांनी शिवरायांचा पोवाडा गाईपर्यंत त्यांची चळवळ चालवली. त्यांनी तळागाळातील सर्व शोषितांसाठी, कामगारांसाठी एक चळवळ उभी केली आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य हे लोकशाही अण्णाभाऊ साठेंनी केलं. त्याच अनुषंगाने आम्ही त्यांचं स्मरण करताना दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही समजेल की अण्णाभाऊ साठे कोण होते.
तसेच भारतीय सैन्य दलातील आकाश मोरे यांनी देखील सर्वतोपरी विद्यार्थ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलंय.
मंचावर उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय कार्यकर्ते, आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने मी भारतीय सेनेत गेल्या चौदा वर्षापासून रुजू आहे आणि हा छानसा छोटासा कार्यक्रम ही समिती दरवर्षी सादर करत असते व दरवर्षी आयोजन करत असते. तर त्यानिमित्ताने मला येण्याचा सहभाग घेण्याचा मला भेटत नाही, पण या वर्षी मला तो सुवर्णयोग मला भेटला आणि दरवर्षीप्रमाणे मी पण ह्या समितीला माझ्यातर्फे काही ना काही भेटवस्तू देत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण मी माझ्यातर्फे, माझ्या भारतीय सेनेतर्फे सर्वांना ज्या वह्या वाटप या समितीतर्फे दिलेल्या आहेत त्या मी आणि या समितीने आपल्याला देण्यात येणार आहे. तरी मला इथं बोलून मला जो मान दिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमनाथ कांगणे, कुणाल गायकवाड, अनिकेत भवार, अजय धनेश्वर, राहुल साळवे, अल्तमास शेख, समर्थ सोनवणे, प्रफुल्ल सोनवणे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच मान्यवरांचे समिती आणि कार्यकर्त्यांच्या सर्व शाळेतील मुख्याध्यापकांनी आभार मानले. असे सहकार्य आम्हाला असावं अशी आशा देखील यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.